यांच्या मैदानातला फायनलचा फेरा सुटला. कोण होणार एक नंबरचा मानकरी? सुंदर अशी लढत चालू. एकूण आठ गाड्यामध्ये त्यातली एक गाडी बाद झाली, त्यांना दुसऱ्याचा मात्र केलं.
आणि हा हा
अतिशय सुंदर सुंदर,
अतिशय सुंदर.
लढत झाले. आड्याला होता चिक्या आणि सर्जा, पड्याला होता पाखरे आणि हरण्या. लढत झाले, निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेराकडं.
नाना प्रधान. आता लाव नेवरीकर, लाव आता डीजे आणि आता नाचा सगळे.
त्यांचा अपघाती विमा काढण्याचे या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं, त्याबद्दल या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी लौकिक असली सर्वात या ठिकाणी नामवंत वेब सिरीज चांडाळ चौकडी.